नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ घराच्या बाहेर पडलो आणि पेट्रोल पंपावरती गेलो. पेट्रोल पंपावरती गेल्यावरती असं मला समजलं की मी सगळ्यात शेवटच्या लाईनीला होतो आणि तिथे ही गर्दी पाहून माझं डोकं सणकलं, कारण एवढ्या पेट्रोल पंप आहेत सगळीकडे मुंबईत आणि प्रत्येक पेट्रोल पंपावरती पेट्रोलची गाडी आलेली नाही. त्याचं कारण असं की ड्रायव्हर सगळे संपावरती आहेत आणि ही गोष्ट खरी आहे की ते संपावरती गेलेत, त्यांच्यासुद्धा काही मागण्या आहेत आणि त्याला आपण काही करू नाही शकत. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ज सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. प्रत्येकाला कामावरती जायचं असतं, यायचं असतं, कोणी रात्रीची नाईट शिफ्ट करून आलेला असतो, कोणाला सकाळी लवकर टायमात जायचं असतं आणि अशा वेळेला आपल्या गाडीच्या टंकीमध्ये जर पेट्रोल नसेल तर सगळ्यांचे हाल होतात आणि हेच हाल सध्या मुंबईमध्ये चालू आहेत आणि ते माझ्या पदरीसुद्धा पडले. मग मी लोकांचे चेहरे बघत होतो, पडलेले चेहरे आपल्याला सगळ्यांच्या समोर येतात, झूम करून दाखवतो. तर हे सगळे सगळ्यांचे पडलेले चेहरे असे आपल्याला पाहून एकदम बेकार वाटलं आणि त्या सगळ्या पडलेल्या चेहऱ्यांमध्ये मी सुद्धा होतो. तेवढ्यात एक पटकन बातमी आली की पेट्रोल संपलंय म्हणून आणि पेट्रोल संपल्यावरती ही पब्लिक अशी एकदम निस्ता म्हणजे विखरून गेली पूर्ण. कोणी पेट्रोलची मागणीच करतंय, कोणी भांडतंय तिथे. तर अशा रीतीने सगळी पब्लिक पूर्ण निघून जायला तयार झाली आणि काही लोक तर तिथे भांडत होते, ते बघा जमाव करून, कारण त्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोलच नव्हतं. एवढा वेळ झाला, त्यांनी सांगितलं पण नाही की बाबा पेट्रोल संपत आलंय किंवा आता बंद करतोय म्हणून. आणि अशा रीतीने पूर्ण पेट्रोल संपून गेलं आणि सगळा पब्लिक जेवढा रांगेमध्ये उभा होता तेवढा सगळा गायब झाला. मग मी थोडा वेळ थांबलो. थांबल्याच्या नंतर मी पाहिलं की बाबा ब- अजून पब्लिक येते पेट्रोलसाठी, कारण पडलेले हे चेहरे बघा, हा डिलिव्हरी बॉय आहे आणि आता त्यांना पोर्टरमध्ये काम करतो, तो डिलिव्हरी त्यांना घेऊन जायचं असतं. पण अशा सगळ्या सर्वसामान्य गरीब लोकांचे, आपल्यासारखे सगळ्यांचे हाल होतात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पेट्रोलचे हाल हे थांबले पाहिजेत आणि लोकांचे पडलेले चेहरे बघून कसं तरी वाटलं मला पण. मी मला सुद्धा कामावरती जायचं होतं, मी सुद्धा धावत धावत येत होतो. पेट्रोल पंपातल्या कर्मचाऱ्यांशी भांडून काहीच उपयोग नाही, त्या कारण ते सुद्धा आपल्यासारखे सर्वसामान्य कर्मचारी आहेत. त्याच्यामुळे ही जी सर्व व्यवस्था ही सरकारकडे असते आणि त्याच्यामुळे एवढी गर्दी ही मी पहिल्यांदाच बघितली. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, लवकर लवकर पेट्रोल येऊ दे.